नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पेलिंग्स पाठांतर करण्याचा कंटाळा कोणाला येत नाही? सगळ्यांनाच येतो. पण ही स्पेलिंग्स पाठांतर करण्याची पद्धत जर जास्त इंटरेस्टिंग केली तर? मी माझ्या ऑनलाईन क्लासेसमध्ये अशा पद्धतीने शिकवतो. सो तुम्हाला पण बघायचं आहे आणि तुम्हाला जर ही कन्सेप्ट आवडली तर जरूर तुम्ही ऑनलाईन क्लासेससाठी अप्लाय करू शकता. पण एक्झॅक्टली आपण स्पेलिंग कशा बनवायला शिकतो किंवा मुलांना स्पेलिंग कशा बनवायला शिकवल्या पाहिजेत हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून कळेल. सो बघा, आज आपण ए ई I O U या पाच स्वरांना फक्त शॉर्ट साऊंडमध्ये कसं वापरायचं ते बघणार आहोत आणि ते शॉर्ट साऊंड नंतर जे काही रूल्स तयार होतात तेही आपण अभ्यासणार आहोत. सो लक्षात ठेवा, हे जे ए ई I O U हे पाच स्वर आहेत त्यांचे शॉर्ट साऊंड आहेत पाच. जसं की तुम्हाला जर इंग्रजीमध्ये ॲ आवाज काढायचा असेल, ॲ, तर ॲ आवाजासाठी तुम्हाला ए लिहायचं आहे. जर तुम्हाला ए असं म्हणायचं असेल शॉर्ट, तर तुम्हाला ई म्हणायचं आहे. जर तुम्हाला ई शॉर्ट ई, ऱ्हस्व ई म्हणायचं असेल, लांबट नाही, ई आईमधला ई नाही, ई, तर तुम्हाला आय लिहायचं आहे. आणि जर तुम्हाला अ असं म्हणायचं असेल तर तुम्हाला ओ लिहायचं आहे. आणि जर तुम्हाला अ आवाज ऐकायला आला अ, तर तुम्हाला यू लिहायचं आहे. आता हे जे आवाज आहेत ना, हे शॉर्ट साऊंड आहेत. आता हे शॉर्ट साऊंड स्पेलिंगमध्ये कसे वापरता येतात बघा इकडे. आता पहिला शब्द आहे डॅम. डॅम म्हणजे धरण. मला माहिती आहे तुमच्यातल्या अनेकांनी स्पेलिंग पाठांतर पण असेल. सो सिम्पली तुम्हाला डच्या पुढे काय आवाज ऐकायला आला? ॲ, म्हणजे D A M, dam. So आता ह्या या आवाजावरून तुम्ही अनेक स्पेलिंग लिहू शकता, बरोबर की नाही? म्हणजे डॅम, टॅप, त्यानंतर कॅट, बॅट असे अनेक स्पेलिंग्स तुम्ही लिहू शकता. आता पुढे बघा, लेट. आता लेट दोन असतात, लेट आणि लेट. सो जेव्हा तुम्ही ए हा शॉर्ट साऊंड काढता त्यावेळी तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे एलच्या पुढे तुम्हाला ई लिहायचं आहे. लेट, लेट म्हणजे एखादी गोष्ट अलाव करणे. आणि जी दुसरी स्पेलिंग आहे लेट, हा लॉंग साऊंड आहे. अर्थात आपण लॉंग साऊंड आजच्या व्हिडिओजमध्ये घेत नाही आहोत. स्पिट, स्पिट म्हणजे थुंकणे. आता स्पसाठी तुम्ही काय लिहिणार? तुम्ही म्हणणार एस आणि पी, हे तर आम्हाला माहिती आहे. पण मग त्याच्यापुढे ई हा जो शॉर्ट साऊंड आहे, स्पी नाही आहे, स्पी, तुम्ही आय लिहिणार आणि टी, स्पिट. पण हा जर स्पीट असा लांबट असता तर लॉंग साऊंडसाठी तुम्हाला ईसाठी आय लिहिता येत नाही. शॉर्ट, शॉर्ट, शच्या पुढे तुम्हाला कुठला आवाज येतोय? अ. अ म्हणजे ओ. आता शला काय म्हणतात? S H असाठी ओ, शॉ आणि हा रफार जो आहे ना तो र आहे, शॉर आणि हा ट, शॉर्ट. लक्षात आलं का? सो सिम्पली तुम्ही ह्या स्वरांना समजून घेतलं तर तुमच्या शॉर्ट साऊंडवाले स्पेलिंग इझिली लक्षात येतील. फन. आता फन शब्द तुम्ही कसा लिहिणार? फ नंतर तुम्हाला काय ऐकायला येते? अर्थातच अ, फ. सो बऱ्याच मुलांना काय होतं, अ ऐकायला आलं की ए लिहितात, कारण मराठी बाराखडीमध्ये तुम्हाला हा प्रॉब्लेम असतो की तुम्ही अ साठी आपण कुठलेही मराठी शब्द लिहित असू, कोणाचं नाव लिहित असू तर आपण ए वापरतो, पण इंग्रजीमध्ये जनरली अ साठी आपण यूचा वापर करतो, फन. सो हे शॉर्ट साऊंड आहेत. सो हे जेव्हा तुम्हाला कुठेही छोट्या स्पेलिंगमध्ये किंवा मोठ्यासुद्धा हे आवाज ऐकायला येतील, या स्वरांचा वापर करा. आता याच्याशी संबंधित काही गोष्टी बघा, जसं की शॉर्ट साऊंड नंतर जर क आवाज आला, बऱ्याच मुलांना कन्फ्युजन होतं, कारण माझ्या ऑनलाईन बॅचमध्ये पण असं होतं की क आला की मग मुलं कन्फ्यूज होतात, सर <clears throat> क साठी सी लिहायचा का, के लिहायचा का, क्यू लिहायचा का, सी के लिहायचा का? तर लक्षात घ्या, शॉर्ट साऊंड नंतर जर क ऐकायला आला ना तर तुम्ही नेहमी सी केचा वापर करा. लक्षात आलं? छोट्या स्पेलिंगमध्ये, जसं की आता बघा सॅक, सो स सॅ, पण शॉर्ट साऊंड नंतर तुम्हाला क बोलायचं आहे, तुम्हाला सी के वापरायचं आहे, सॅक. सिम्पल. नेक, सो हा ने ई, शॉर्ट साऊंड नंतर जर तुम्हाला क वापरायचं आहे, सी के वापरायचं आहे, नेक. ट्रिक, ट्रिक, ट्रला काय म्हणणार? टी आर आणि I, trick. क साठी तुम्ही काय पुन्हा म्हणणार? सी के. शॉर्ट साऊंड नंतर तुम्हाला सी के वापरायचं आहे. शॉक, शॉक म्हणजे धक्का, सगळ्यांना माहिती आहे, शॉक. आता ऑ नंतर तुम्हाला पुन्हा क वापरायचं आहे, तुम्ही काय वापरणार? C K, shock. Pluck, pluck म्हणजे खुंटणे, तोडणे, ओके. प्ल अ, प्ल आणि क म्हणायचं आहे, तुम्हाला काय म्हणायचं आहे? C K. So I hope ही एक गोष्ट तुमच्या लक्षात आली. छोट्या छोट्या गोष्टी असतात, पण या छोट्या छोट्या गोष्टी तुमच्या स्पेलिंगच्या आयडियाज इम्प्रूव्ह करतात, स्पेलिंगची भीती दूर करतात. आता बघा, शॉर्ट साऊंड नंतर जर I N G, E S T, E R, E D हे जर तुम्हाला सफिक्स जोडायचे असतील इंग्रजीमध्ये, जसे शॉर्ट साऊंड असतात नाही का, आपण म्हणतो बिग, बिगला आपण म्हणतो बिगर, बरोबर. समजा आपल्याला म्हणायचं आहे सॅड, आपण म्हणतो सॅडेस्ट. आपण म्हणतो रन, रनला आपण म्हणतो रनिंग, किंवा आपण एखादा ई डी आहे पॅट, पॅटेड. सो जेव्हा आपण कुठलेही सफिक्स लावतो तेव्हा रूल काय सांगतो, हे सफिक्स लावायचे असतील तर शेवटचा लेटर दोन वेळा लिहा. शेवटचा म्हणजे ओरिजिनल शब्दातला. आता इथे बघा, हा बॅट शब्द आहे, बॅटची स्पेलिंग तर तुम्हाला येते, बॅट. सो आता इथे बघा, शॉर्ट साऊंड नंतर हा टी आहे. आता बॅट शब्दाचं जेव्हा तुम्हाला बॅटिंग लिहायचं असतं तेव्हा हा जो शेवटचा टी आहे तो दोनदा लिहायचा आहे, बॅटिंग.
लक्षात आलं का? जसं आता ड्रॉप शब्द आहे. ड्रॉप शब्द D R O P, so ऑ ड्रॉप. आता हा शब्दाला तुम्हाला जर ड्रॉपिंग म्हणायचं असेल, तुम्हाला सिम्पली डी आर ओ, हा पी आहे तो दोन वेळा लिहायचा आहे, ड्रॉपिंग. लक्षात आलं का? आणि हे सगळं शॉर्ट साऊंड नंतर होत आहे, लक्षात ठेवा. ओके, लॉंग साऊंड नंतर नाही. हे तुम्हाला खूप महत्त्वाची गोष्ट आहे. विन, विन म्हणजे जिंकणे. स्पेलिंग तर तुम्हाला माहिती असते, पण जेव्हा तुम्ही विनिंग म्हणता तेव्हा तुम्ही कसं लिहिता? हा डबल एन, डबल एन, शेवटचा एन दोनदा लिहिता, विनिंग. बिगची स्पेलिंग काय आहे तुम्हाला माहिती आहे, बी आय जी. पण जेव्हा तुम्ही बिगेस्ट म्हणता, तुम्हाला ई एस टी लावायचं असतं, तुम्ही काय करता? हा जो ओरिजिनल शब्द आहे त्याचा शेवटचा जी आहे तो दोनदा लिहिणार आणि त्याला ई एस टी लावणार, बिगेस्ट. सो इथे दोन वेळा झाला. सो बऱ्याच जणांचा तो डबल लेटर काय येतो हा कन्फ्युजन असतो, नाही का? Run, run R U N. पण जर तुम्हाला रनर म्हणायचं असेल तर हा एन दोनदा लिहा आणि त्याला हा सफिक्स लावा E R, runner. Pat, pat P A T, pat म्हणजे थोपटणे. पॅटेड म्हणायचं असेल तर P A double T E D, simple. लक्षात आलं का? सो सिम्पली तुम्हाला हे रूल समजून तुम्ही स्पेलिंग्स इझिली लिहू शकता. I hope तुम्हाला स्पेलिंग ही बनवायची ट्रिक जी आहे ती आवडली असेल, आणि जर आवडली असेल तर लाईक शेअर जरूर करा, आणि हो, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबचं बटन डेफिनेटली दाबा. धन्यवाद.